राज्यातल्या कानाकोपऱ्यातनं मराठा बांधव आझाद मैदानावर manoj jarange patil यांचं जे आंदोलन सुरू आहे त्यामध्ये सहभागी होत आहेत आणि हे सहभागी होत असताना प्रशासनाकडनं ज्या सोयी पुरवल्या जायला हव्यात त्या सोयी पुरवल्या जात नसल्याची तक्रार अनेक आंदोलकांनी केली आणि त्यानंतर मुंबई महापालिकेने सुद्धा या सगळ्या संदर्भात स्पष्टीकरण दिलं. त्यामध्ये मुख्यत्वे करून टॉयलेट्स इथे नाही आहेत आणि त्यामुळे मोठी गैरसोय होती असं आंदोलकांनी सांगितलं. आणि त्यानंतर आपण इथे बघतोय फॅशन स्ट्रीटचा हा रस्ता, साधारणपणे अडीचशेच्या जवळपास हे पोर्टेबल टॉयलेटची व्यवस्था ही मुंबई महापालिकेकडून करण्यात आली आहे. अनेकांना शौचालयाला जायला किंवा टॉय इथे आजूबाजूला कुठेही नव्हतं आणि त्यामुळे मोठी रांग लागत होती आणि त्यामुळे आम्ही नेमकं करायचं काय असा प्रश्न या सगळ्या मराठा बांधवांसमोर होता. आणि त्यानंतर आता फॅशन स्ट्रीटच्या या रस्त्यावर अगदी रांगेत हे पोर्टेबल टॉयलेट्स लावण्यात आलेले आहेत. दादा, हे काल होते टॉयलेट होते आणि काही जण म्हणत होते की प्रॉब्लेम आहे शौचालयाला जायचं,
होते. प्रॉब्लेम म्हणजे कसा शौचालयाला बाह्या की संडासला जे पाणी जे आहे हे पाणी नाही,
हां अजूनही नाही.
अजून नाही पाणी.
त्याच्यामुळं ते संडासचं वांदे येते लोकांवर.
आता सध्या आम्ही म्हणजे झोपेतून उठलो तर एकाही डरामात सध्या पाणी नाही. टॉयलेट फिट केले ते मान्य करतो, पण त्यामध्ये पाणी नाही मला आता.
वास मारायल्यामुळं ते ड्राम ही होते,
बरं
आणि जे मग लोक तर काही खेड्यापाड्याचे नावावर ते संडास करतात, त्यात पाणी नाही काय नाही. मग समज आंघोळीचं नियोजन
बरं, आंघोळीचं काय?
सोय नाही.
आंघोळीचं तर सोयच नाही, कसलीच सोय नाही.
आणि इथं दहा रुपयाला म्हणजे आंघोळीला पहिल्यांदा दहा रुपये घेत होते, तर आता आम्ही आल्याच्या नंतर वीस लोक वीस रुपये घ्यायला लागले ते सामान्य जनतेकडून.
वीस वीस
आम्ही खेड्यापाड्यातून लोक आलेले आहेत.
काही जणांनी टँकर इथे टँकर आले.
असते ना एखादं मग कुठं मोठं आता ते संख्या लय मोठी असल्यामुळे ते कुठं दिसत ह्या रोडला तर कुठं काय दिसलं नाही. आम्ही आता इथं दोन तीन दिवस झाले.
आंघोळीचं काय
आंघोळ नाही आम्हाला, संडास आली सकाळपासून, पोट दुखायला लागले, पाणी पण नाही याच्यामध्ये. आंघोळ तर लांब आहे,
म्हणजे टॉयलेट नुसते ठेवलेत पोर्टेबल,
नुसतं ठुल्यात, त्यात पाणी नाही काही नाही. आंघोळ तर आंघोळ करायची चार दिवस झाला आंघोळ केली नाही अजून.
आंघोळीचं पाणी
आंघोळीचं पाणी तिथे वीस रुपयाला घ्यावं लागेल. तिथे बी गेले तर ते म्हणतात की पैसे द्या ना, तर पैसे नाही तुम्हाला आंघोळ म्हणतात.
संपलं आता, पैसे दिले तर संपलं, पैसे दिले तर साहेब
आता किती दिवस मुक्काम आहे?
आता जायचंच नाही.
दादा आहेत तोपर्यंत
जवाहर पाटील म्हणणे म्हणतात गावाकडे चला, तेव्हा जायचंच नाही.
पाटील पाटलाचा निर्णय, पाटील जर आम्हाला आज चला म्हणले तर आम्ही आज जाणार. पाटलाचा जो निर्णय असेल तो आमच्यासाठी अंतिम आहे, कारण आम्ही पाटलाच्या जीवावर पाचशे किलोमीटरहून इथं मुंबईमध्ये आलेलो आहोत. मुंबईचं तोंड कुंकड होतं काय होतं आम्हाला काही माहीत नाही, काय नाही.
एवढे प्रॉब्लेम होत आहेत, अडचणी आहेत.
प्रॉब्लेम होतं, पण आता आरक्षण पाहिजे, त्या आरक्षणामुळे आलो होतो आम्ही.
कुठून आलाय?
प्रॉब्लेम तर रोज भेटून आलो होता.
गेवराई गेवराई
धाराशिव.
त्याच्यामुळे अनेक अडचणींना सामोरं या सगळ्या मराठा आंदोलकांना जावं लागतंय, पण त्यांनी ठरवलंय की जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत आणि जोपर्यंत manoj jarange patil पुढच्या सूचना करत नाहीत तोपर्यंत मुंबई सोडायची नाही आणि त्यामुळे अनेक अडचणींचा सामना करत हे मुंबईत आता थांबलेले आहेत. मुक्काम कुठे गेला?
मुक्कामी तर आम्ही गाडी आम्ही गाडीमध्ये झोपवतो. आम्ही चौघ जण आलेलो आहेत गाडीमध्ये अकरा बारा.
बरं, तुम्ही कुठे गेला मुक्काम?
आम्ही इथं केला रोडवर, रोडच्या कडेला.
झोप लागली का?
नाही साहेब, मच्छर आहे सगळं आहे, पण नाविलाज आरक्षण भेटत नाही ना, आरक्षण मोठं होत आहे. आमचे जरांगे दादा रात्र ना दिवस उपाशी आहेत, ह्याची आम्हाला कळकळ आहे साहेब. मराठा समाजासाठी झटणारा आमचा एवढाच नेता आहे. पुन्हा आमच्या मराठी समाजाला आरक्षण भेटू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये सांगितली होती की मराठ्याला आरक्षणाची गरज आहे. आता आम्हाला शेतच काय काय जणांना नाही ती. आमचा शंभर टक्के ज्याला मार्क आहे ती असा माणूस घरला जातो आणि पंचेचाळीस टक्केवाला नोकरीवर जातो. ही संविधानाची बेकार परिस्थिती करून सुली ह्या सरकारनं स्व स्वतःच्या
एकटेच आले घरातून, एकटेच आले तुम्ही इथे का बाकीचे पण घरचे आले तुमचे कोणी?
एकटंच आलोय सर, आम सगळे सोडून आलोय सर.
सगळं सोडून जायचं नाही घरी?
नाही तर आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही घराकडे जाणार नाही. पोटानं उपाशी मरू द्या, जेवण करू द्या, काय होऊ द्या, जेव्हा दादाचा आदेश येईल इथून निघा म्हणून,
अहो पण त्रास सहन करावा लागतो एवढा.
पर्याय नाही, आरक्षण पाहिजे.
नाही तरी बी आम्हाला असा त्रासच आहे ना सर. आम्हाला जर आरक्षण नाही त्यामुळे असा त्रासच आहे ना आम्हाला. आमचे पोरं आता जे तुम्हाला इकडे मुंबईमध्ये दिसत का, हे सगळे शिकलेले आहेत, पण नोकऱ्या नाहीत, काम नाहीत, काय मग आता असे तिकडे मोकार हिंडूस तर असे मुंबईला आले, असा विषय झाला त्यांच्यावाला. बाकी काय कामच नाही.
त्यामुळे या सगळ्या या आंदोलकांच्या प्रतिक्रिया आहेत आणि जसं त्यांनी सांगितले की अडचणींना तर सामोरं जायचं आहे, मात्र जी मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत हटायचं नाहीये. कॅमेरामॅन दीपेश महाजनसह मी वेदांत नेब, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.